नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे एस के एंटरप्राइजेस यांच्याकडे, दादांकडे. अं, दादांकडे foldabel furniture आहे, जे की आपल्याला कमी जागेत मावणारं furniture. काही काही लोकांचे रूम कसे मो- छोटे असतात, वन आर के असतात वगैरे, आणि आपल्याला हाऊस असे की furniture घरात पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. तर ते कमी जागेत वाचवणारे, जागा वाचवणारे furniture कुठे भेटतात? तर आपल्या एस के एंटरप्राइजेस यांच्याकडे भेटतं. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करा. दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव?
माझं नाव शुभम आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे एस के एंटरप्राइजेस. आपण फोल्डिंग furniture बनवतो सर्व. बरं, आता फोल्डिंग furniture मध्ये तुम्हाला सांगतो, हे मुलांना अभ्यास करायचा टेबल असतो, तो हा येतो. आता हा कसा आपल्याला जो अँगल पाहिजे ना त्या अँगलला तुम्ही याला सेट करू शकता. उदाहरण आपल्याला अभ्यास करायचा असेल, लॅपटॉप वापरायचा असेल, ड्रॉइंग करायचं असेल, हे त्यासाठी तुम्ही याला वापरायचं. आणि हे फोल्डिंग सुद्धा आहे, हा दोन्ही साईडला फोल्ड करू शकता. आता बघा, आता या टेबलची खासियत अशी आहे की आता बसून बसून आपल्याला कंटाळा येतो, पाय लांब करायचा असेल, अभ्यास करायचा असेल, या टेबलची हाईट सुद्धा वाढते. आता बघा, बेडवर किंवा खाली बसून आतमध्ये पाय लांब करून तुम्ही याला अभ्यासाला सुद्धा तुम्ही याला वापरू शकता. दुसरा बघू शकता आपल्याकडे येतो हा डायनिंग टेबल. ज्यांच्याकडे जागा अगदीच कमी असतं, छोटं स्लिम असतं ना, हे त्यांच्याकरता बनवलेलं आहे. याचे डायमेन्शन ते अडीच फूट बाय चार फूट आणि मटेरियल जे वापरलं आहे टीक वूड आहे, सागवान येतं. ते पूर्णपणे असा हा अडीच फूट येतो आणि पूर्ण ओपन झाला की हा चार फुटाचा बनेल हा. त्यानंतर डायनिंग टेबल सेक्शन मध्ये बघू शकता आपण, हा मरीन प्लायमध्ये डायनिंग टेबल येतो. हा त्याला खाली चाकं असतात, एकदम इझिली मूव्ह करू शकता. खालच्या साईडला असे ड्रॉवर आहेत, त्यामध्ये तुम्ही अचार, जामच्या बॉटल, प्लेट, कटलरी ठेवू शकता. दोन्ही साईडला जो ओपन कराल हा टेबल, तेव्हा हा सिक्स सीटर डायनिंग टेबल बनतो. मोठा असल्यामुळे, स्टर्डी असल्यामुळे यावर तुम्ही गौरी गणपती सुद्धा तुम्ही यावर ठेवू शकता. त्यानंतर आपल्याकडे बघा, याच्यामध्येच कलर आहेत, दोन कलर आहेत. हा एक व्हाईट कलर आहे आणि जर बघितलं तर हा आपल्याकडे एक वॉलनट कलर आहे. याचे दोन कलर आहेत यामध्ये दोन्ही.
ओके, हे दोन्ही कलर आहेत.
आणि हा हीट प्रूफ, फायर प्रूफ आणि वॉटर रेजिस्टंट आहे.
ओके
त्यामध्ये आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह टेबल आहे, आपल्याकडे हा येतो फोल्डिंग डायनिंग टेबल.
ओके
हा टीकवूडमध्ये विथ चेअर येतात. त्याला अशा चार खुर्च्या येतात.
अच्छा, विथ चेअर.
चारही खुर्च्या ह्या फोल्ड करून बघू शकता, या टेबलच्या आतमध्ये तुम्ही याला ठेवू शकता. हा असा फोल्डिंग आहे. ह्या चेअर सुद्धा फोल्डिंग आहे, सोबत हा टेबल सुद्धा फोल्डिंग आहे. तुम्हाला हवं असेल याला चाका पाहिजे तर चाकं सुद्धा तुम्हाला एक्सटर्नली मी लावून देईन.
ओके.
ठीक आहे. काय बघा, हा असा फोल्डिंग.
अरे वा, मस्त. म्हणजे एका साईडला आपण ठेवू पण शकतो.
एका साईडला तुम्ही कुठेही ठेवू शकता. आणि आता तो तुम्हाला स्लिम वाला दाखवला, तो एक टेबल आहे.
ओके, बरोबर.
नंतर आपल्याकडे बघू शकता आपण, या आतमध्ये येऊन बघत आहे, आपल्याकडे हा एक टेबल येतो जो की हेवी ड्युटी टेबल आहे.
ओके.
हा आपला कम्प्युटर टेबल का स्टडी टेबल आहे.
हम्म.
आता याला बघू शकता आपण, याच्यामध्ये तुम्हाला येतात ड्रॉवर येतात असे याला.
ओके.
हे दोन ड्रॉवर आहेत, खालच्या साईडला शेल्फ येतात. या शेल्फमध्ये सुद्धा तुम्ही भरपूर काही स्पेस भरपूर दिलेली आहे.
म्हणजे कमी जागेत राहणार furniture.
कमी जागेत. आणि याचा उपयोग कसं होतं, तुमच्या स्टडीसाठी आणि कम्प्युटरसाठी तर होतच होतो.
बरोबर.
सोबत हा बेडरूममध्ये आपला बेडच्या बाजूला छोटा साईड टेबल आपल्याला हवा असतो, त्यासाठी सुद्धा तुम्ही वापरता. आता बघा, याचा एक खासियत असं आहे की याच्यामध्ये ही हिडन चेअर सुद्धा येतं. हे बघितलं, ही चेअर पण आतमध्ये जातात, हे असे फोल्डिंग येतं.
अरे अच्छा, चेअर पण आतमध्ये होते. अरे वा,
त्यावर मुलांना अभ्यास करायचा असेल, इस्त्री करायचं असेल त्यासाठी तुम्ही करू शकता.
तरी करू शकतो आपण. मस्त.
आणि या फोल्डिंग सुद्धा आहे, या साईडला सुद्धा तुम्ही याला फोल्ड करू शकता. ही
अच्छा, म्हणजे सिंगल अभ्यासापुरतं हे असंच.
हो, सगळ्यांसाठी तुम्ही याला वापरू शकता आणि या फोल्डिंग करून तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता
मस्त, खूप सुंदर आहे, मस्त. तेवढ्या स्पेस मध्ये आत माहिती पण नाही पडणार.
स्पेस. आणि हो, आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचं प्रोफेशन जे असतं I T work मध्ये असतं, ज्यांना बसून जास्त कंटाळा येतो, पाठीचा कमरेचा त्रास होतो, त्यांना उभं राहून स्टँडिंग मध्ये लॅपटॉप वापरायचं असतं, हे त्यांच्यासाठी सुद्धा हे कामात पडतं.
बरोबर,
आणि एकदम इझिली मुव्हेबल आहे, खाली चाक आहे, स्मूथ आहे.
खूप सुंदर. आणि चाक असल्यामुळे कुठेही आपण मस्त.
अगदी अगदी अगदी. त्यानंतर बघू शकता स्टूल मध्ये आपल्याकडे हा मेटलचा येतो.
अच्छा
याचं स्वतःचं वजन आहे दोनशे ग्रॅम आणि वजनाची कॅपॅसिटी आहे दोनशे किलो.
अच्छा,
एका बोटावर सुद्धा तुम्ही याला उचलू शकता. बसायचं असेल तुम्ही आरामात दोनशे किलो आरामात तुम्ही यावर बसू शकता.
मस्त, खूप सुंदर.
नंतर आपल्याकडे एक एकदम सर्वात जास्त आपण जे अकरा वर्षापासून विकतोय, ज्यांनी आपल्याला ओळख दिलेली आहे, तो म्हणजे एक्सक्लुझिव्ह टेबल.
ओके ओके,
हा फोल्डिंग टेबल, हा मल्टीपर्पज येतो. हा आपल्याला अभ्यासाला येतो. हा असा ठेवला की दोघं जण जेवण सुद्धा करू शकता.
जेवण करू शकतो.
पोर्टेबल सिंगर मशीन असतं, त्यावर तुम्ही शिलाईसाठी सुद्धा तुम्ही याला वापरू शकता. बटन असतं खालच्या साईडला, बटन दाबलं की तुम्ही लॅपटॉपला, हार्मोनियमला वापरू शकता. त्याशिवाय तुम्ही याला टी पॉय म्हणून वापरू शकता. खाली बसून मुलांना अभ्यास करत असेल, लॅपटॉप वापरायचं असेल त्यासाठी वापरा. आणि हे काम झालं की तुम्ही याला फोल्ड करू शकता. म्हणजे फोर इन वन टेबल.
अरे वा.
तुम्हाला हा घेतल्यानंतर study table, drawing table, laptop आणि टी पॉय टेबल घ्यायची गरज पडणार नाही. ऑलरेडी एक्झॅक्टली अगदी लाईट वेट आहे.
आणि कुठेही नेऊ शकतो कॅरी करून आपण.
त्याचा वजन तीन किलो सातशे पन्नास ग्रॅम आहे.
मस्त. अरे वा.
आणि कोणाला लागलं असेल तर आपण कुरिअर सुद्धा करतो. बघा, सेंटरला बटन आहे, बटन दाबायचं आणि हे वर घ्यायचं आहे.
अच्छा, एक एक स्टेप आपण वर.
एक स्टेप, जसं आपलं वॉकिंग हे असतं ना, वॉकर असतं वृद्ध लोकांचं, सेम त्यांच्यासाठी आहे मेकॅनिझम याच्यामध्ये.
ओके, बरोबर. मस्त
आणि ऑइलचा एक थेंब सुद्धा टाकायची गरज नाही पडणार यामध्ये.
मस्त.
यामध्ये कलर सुद्धा
ज्यांना पायाचा त्रास आहे ते लोक बसून पण आहे पद्धतशीर याच्यावर खुर्ची.
एक्झॅक्टली बसून सुद्धा वापरायचा, लॅपटॉपला वापरा. आणि महत्वाचं म्हणजे बर्थडे वगैरे सेलिब्रेशन असतं, बर्थडे साठी वापरा.
मस्त, खूप सुंदर, खूप छान.
हेवी ड्युटी आहे एकदम ते. आणि नंतर आपल्याकडे तो हे शू रॅक, फायनली प्रोडक्ट जे शू रॅक येतं, शू रॅक हे याच्यामध्ये चप्पल किंवा शूज वगैरे ठेवतात.
अच्छा, चप्पल वगैरे ठेवायला.
जर चप्पल तुम्ही ठेवलात ना तर याच्यामध्ये सहा पेअर बसणार आणि शूज जर ठेवायचे असेल तर यामध्ये तुमच्या तीन पेअर बसणार आणि वॉल माउंटेड आहे.
अरे वा. ओके. अच्छा
टोटल याच्यामध्ये शूज ठेवले तर बारा पेअर बसणार.
अच्छा, म्हणजे मस्त. हे कसं पडतं दादा आपल्याला?
अं, हे आपल्याकडे सहा हजार पाचशे रुपयाला, सहा हजार पाचशे रुपयाला आपले एक्झिबिशन लागलेलं आहे मुंबई ग्राहक पंचायत द्वारा आयोजित मुंबई ग्राहक पेठ ही लागलेली आहे अं, क्रांती विसर्ग हॉलला इथे येणाऱ्या एकोणतीस तारखेपर्यंत आहे.
सहा हजार पाचशे ला आहे. ओके,
तुम्ही आपल्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा किंवा तुम्हाला जर ऑनलाईन तुम्हाला ऑर्डर करायचं असेल, माझा नंबर आहे seven zero two double zero eight six two one two. या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि पिन करा.
Thank you.
Thank you.